एका स्टॅम्प पेपरवर किती जणांची नोटरी ॲफिडेव्हिट करता येते? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. बऱ्याच वेळा वेगवेगळ्या कारणासाठी नोटरी अधिकारी यांच्याकडे प्रतिज्ञापत्र म्हणजे शपथपत्र करण्याचा प्रसंग येतो. वेगवेगळ्या बँका, वेगवेगळी शासकीय कार्यालय अशा अनेक ठिकाणी प्रतिज्ञापत्रे म्हणजे शपथपत्रे द्यावी लागतात. बऱ्याच वेळा एखाद्या मिळकतीबाबत शपथपत्र द्यावयाचे असल्यास अनेक लोक मिळून एकत्रित शपथपत्र देतात किंवा बँकेमध्ये ही मयत व्यक्तीच्या वारसाबाबत किंवा वेगवेगळ्या कारणासाठी सर्व वारसांना किंवा जॉईंट खातेदारांना शपथपत्र आणण्यासाठी सांगितले जाते. अशा प्रकारचे शपथपत्र नोटरी पब्लिक यांच्याकडे करता येते. एका स्टॅम्प पेपरवर एका वेळी किती लोकांचे प्रतिज्ञापत्र करावे याबाबत प्रचलित कायद्यात कोठेही तरतूद नाही. जर एकाच उद्देशासाठी एकच ठिकाणी द्यावयाचे असेल अशा शपथपत्रांच्या बाबतीमध्ये अनेक लोक एकाच स्टॅम्प पेपरवर आपल्या सर्वांचे सारखे असलेले म्हणणे शपथपत्राद्वारे देऊ शकतात. त्या शपथपत्रामध्ये सर्वात वरच्या बाजूला शपथपत्र किंवा प्रतिज्ञापत्र असा मजकूर लिहिलेला असावा. त्याखाली जेवढ्या लोकांचे शपथपत्र किंवा प्रतिज्ञापत्र केले जाते त्या सर्वांचे नाव, पत्ते नमूद केले जातात व त्यामध्ये आम्ही सत्य प्रतिज्ञेवर कथन करतो की किंवा शपथेवर सांगतो की असे नमूद करून त्याच्या पुढील मजकूर लिहिला जातो. तसेच सर्वात शेवटी सुद्धा वरील सर्व मजकूर हा आमच्या माहितीप्रमाणे व उत्तम समजुतीप्रमाणे खरा व बरोबर आहे असे नमूद करून माहिती खोटी निघाल्यास दंडनीय अपराध होऊ शकतो याची माहिती आहे अशा त्या शपथपत्रामध्ये लिहिलेले असते. खोटे शपथपत्र देणे हा गुन्हा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.